नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. अहमदपूर येथील प्रभाग क्रमांक चार मधील विकास कामाचे उद्घाटन मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्या हस्ते संपन्न. विकास कामापासून वंचित असलेल्या वस्तीमध्ये आता सिमेंट रस्ते होणार म्हणून अहमदपूर शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील नागरिक आनंदी झाले आहेत. मागील अनेक वर्षापासून तेथील रहिवासी रस्ते व नाल्यापासून वंचित होते. आता ही वस्ती विकसित होणार हे चित्र नव्याने पाहायला मिळणार आहे. या अगोदर प्रभागातील जनतेच्या अडचणी होत्या त्या स्वखर्चाने करून शिवसेनेचे अहमदपूर शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले यांनी सोडविण्यासाठी सतत प्रयत्न केले आहेत. प्रभागातील विकास कामाला आणखीन गती मिळावी म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून सचिव स संजयजी मोरे व श्रीनिवासजी क्षीरसागर यांच्या सहकार्याने प्रभागातील एक कोटी विकास निधी मंजूर करून त्यांनी सुरुवात करून आज अहमदपूर नगर परिषद मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक विक्रमसिंग दोडके पाटील, न प इंजिनियर विभुते, सुनील देशमुख, नरेश चोथाईवाले, गोपीनाथ जायभाले, संगम पाटील, शिवसेना शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, राहुल गलाले, राजू जाधव, बासित खान पठाण, श्याम काबियाले, कुकाले सर, हर्षद बोबडे, सूरज चेबाळे, बालाजी अगलगावे, रोहिदास गंधखडे, अमोल कपले, करण गंधारकर, रोहन जाधव, मनोहर गायकवाड आदी प्रभागातील नागरिक उपस्थित होते. Lokadhikar News, अहमदपूर.